माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री गरुड पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय पाचवा. प्रथम श्री शिवशंकराला नमस्कार करून प्रारंभ करते. ओम नमो श्री परमात्मने नमः. ओम नमो श्री परमात्मने नमः. अध्याय बेचाळीस, मन्वंतर वर्णन. हरी म्हणाले, आता मी आपणास चौदा मनु, त्याचे पुत्र पौत्र यांची माहिती सांगतो. सर्वप्रथम स्वयंभू मनु होऊन गेले. त्यांना अग्नित धात्री नावाचा पुत्र. त्यानंतर स्वारोषिच मनु झाले. ऊर्जस्तंभ, प्राण, निचल, अर्ववीर इत्यादी सात ऋषी कीर्तिमान होऊन गेले. देवांचा इंद्र विपस्सित होता. त्यांचा शत्रू पुरुकुत्सर नावाचा होता. भगवान मधुसूदनाने हत्तीचे रूप घेऊन ते शत्रूचा नाश केला. रैवत म्हणूला महाप्राण, साधक, वनबंधू आदी आठ पुत्र होते. आता वैवस्वत मनूबद्दल सांगतो. वैवस्वत मनूचे सर्व पुत्र विष्णुभक्त झाले. त्यांना इक्ष्वाकू, सरजाती, हविष्णत इत्यादी नऊ पुत्र होते. अत्री, वशिष्ठ, भगवान जमदग्नी, कश्यप, गौतम, भरद्वाज, विश्वामित्र आदी त्या मनूच्या कालातील ऋषी. आता थोडे सावर्ण्य भविष्य मनूबद्दल सांगतो. या मनूला विजय, अर्ववीर, निर्देह असे नव्वद पुत्र, अश्वत्थामा, कृप, व्यास, मालव असे अनेक ऋषी या मनूबरोबर असत. सुक्षय, जयद्रथ, शना शतानिक इत्यादी दहा पुत्र होते. शांती नावाचा त्यांचा एक इंद्र होता. दक्षपुत्र मनूला बारा पुत्र होते. तपस्वी, सुतपा, तपोरती असे त्यांचे ऋषी. तेराव्या रौच्य मनूला चित्रसेन, विचित्र, तपो, धर्मरथ, धृती, सुनेत्र, त्रेय, ऋती असे पुत्र. आता चौदाव्या भौत्य मनुपुत्राची नावं सांगते. त्यास उख, गंभीर, तपस्वी, ग्राह, प्रवीर अकरा पुत्र. अग्निक, अग्निभाऊ, मागध, सुची असे सात ऋषी. देव एकच, तोच चार रूपात दर्शन देतो. व्यासांच्या रूपात विष्णूने परत सर्व पुराणाची रचना केली. व्यासांच्या रूपात विष्णूने परत सर्व पुराणांची रचना केली. तेच अठरा पुराण आपण सगळ्यांनी श्रवण केले असतील. अठरा विद्या, चार वेद, वेदांची सहा अंग, अंगशास्त्र, मीमांसा, न्यायशास्त्रांचा विस्तार, पुराण, धर्म शास्त्र, आयुर्वेद, अर्थशास्त्र, धनुर्वेद, गांधर्ववेद अशा एकूण अठरा विद्या मानल्या जातात. भाग त्रेचाळीस, पित्याचे आख्यान स्तोत्र, भाग पहिला. श्री सुत म्हणाले, मार्कंडेय महर्षींनी क्रौचकीकडून जे पितृस्तोत्र म्हणून घेतले ते आता ऐका. अर्थ, मार्कंडेय मुनी म्हणतात, रुची नावाचा एक राजा होता जो अत्यंत शांत अहंकार रहित असा होता. तो कोणाचाच आश्रय न घेता स्वतंत्र मुक्त असा राही. तेव्हा स्वपितरांनी त्याचे कारण मुनींना विचारले. पितृगणांनी त्या राजास विवाह न करण्याचे कारण विचारले, कारण विवाह किंवा पत्नी असणे स्वर्ग अवनीमधील सेतू मानला जातो. गृहस्थाश्रमात राहणारी व्यक्ती सर्व देवांची, पितरांची, ऋषींची पूजा अर्चना करीत असेल तर त्यास उत्तम लोकांची प्राप्ती होते. ऋषी म्हणाले, या जगात ज्या ज्या वस्तूंचा उपभोग घेतला जातो तो दुःखासाठीच घेतला जातो. याचसाठी मी बहुपत्नीचा स्वीकार केला नाही. ऋषी पुढे म्हणाले, अनेक जन्मामध्ये केलेल्या वाईट कृत्यापेक्षा आत्म्याच्या शुद्धीसाठी प्रयत्न करणे या गोष्टीला मी महत्त्व देतो. हे ऐकून पितरगण म्हणाले, हे वत्सा, माणसाकडून अनेक जन्मातल्या दुष्कृत्याबद्दल प्रक्षालन करून घेणे केव्हाही चांगलेच आहे, परंतु ह्या तुमच्यासाठी त्याच्यासाठी योग्य मार्ग नाही. हे वत्सा, मनुष्याची चांगली वाईट कृत्ये सुखदुःखाच्या भोगामुळे निशील होऊन जातात. यासाठी विवेक सांभाळून कार्य करणे की म्हणजे पापाच्या चिखलाने दुष्कृत्याने पश्चाताप करावा लागत नाही. रुची महा पितामहांना म्हणतात, पितामह, आपण तर पूर्ण कर्ममार्गी आहात. वेदात तर या अविद्येचे पाचन केले जाते, तरी देखील आपण मला पुन्हा कर्ममार्ग आचरण्यास का सांगतात? तेव्हा पितृगण म्हणाले, ही सर्व अविद्याच आहे. अमुक एक कर्मामुळे अमुक झाले असे म्हणणे खोटे, परंतु विद्येमध्ये कर्म हा सेतू सत्पुरुषाकडून विवाह न केला गेल्याचे कारण मुक्ती, परंतु अन्य लोकांना तो अधोगती प्राप्त करून देणारा. पितृगण पुढे म्हणतात, तू ज्यास श्रेष्ठ मानित आहे त्यामुळे एखादे कार्य न करण्याच्या कार्य न केल्याच्या परिणामाने तू दग्ध होऊ नये. म्हणजे विवाह न करणे हे तू श्रेष्ठ कर्म मानित असलास तरी तो न केल्याने तू पश्चाताप करी आहे करतोय. अविद्या देखील कधी कधी विषाप्रमाणे अपकारक ठरते, तेव्हा तू विधिपूर्वक विवाह कर. त्यानंतर रुची काय म्हणाले, मी तर आता वृद्ध झालो आहे, या वयात बहुपत्नींना स्वीकार करणे अत्यंत कठीण. तेव्हा पितर काय म्हणाले, तू आमच्या वचनास नामानित नाहीस, आपल्या भविष्य जीवनाबद्दल आनंदित पण होत नाहीस, त्यामुळे आम्हा लोकांचे पतन होईल, तुझी पण अधोगती होईल. एवढे बोलून पितृगण बऱ्या वाऱ्याने जसा दिवा नाहीसा व्हावा त्याप्रमाणे क्षणात नाहीसे झाले. महातपस्वी मार्कंडेय मुनीने क्रौच कौस म्हटले की रुचीचा हा वृत्तांत म्हणजे त्याच्याबरोबर झालेला पितरांचा संवाद होय. भाग चौवेचाळीस, पित्याचे आख्यान स्तोत्र, भाग दुसरा. श्रीसुत म्हणाले, कौचकी श्री मार्कंडेय मुनींना विचारले. क्रौचकीने मार्कंडेय मुनीला काय विचारले? मुनी परत म्हणाले की रुची त्या पितरांच्या सांगण्याने फारच उद्विग्न झाला होता. आता मी तो कोणा कन्येला प्राप्त करून देण्याच्या इच्छेने संपूर्ण भूलोकात फिरू लागला. तेव्हा बरेच हिंड हिंडून देखील त्यास कोणती कन्या प्राप्त झाली नाही. तेव्हा तो विचार करू लागला की मी आता काय करू?
कुठे जाऊ, कशा प्रकारे माझ्या पितृगणाचा माझा उत्कर्ष होईल असा विचार करीत असतानाच त्याला वाटलं की आपण ब्रह्मदेवाची आराधना करावी. त्यानंतर त्याने शंभर वर्षापर्यंत दिव्य तपश्चर्या केली. त्या तपाने संतोष पाहून ब्रह्मदेवाने त्यास दर्शन दिले. आपले मनोगत सांगण्यास सांगितले. तेव्हा रुची म्हणाले, मी आपल्या पितरांनी सांगितल्याप्रमाणे हे तप केले. ब्रह्मदेव म्हणाले, तू राजा होशील, प्रजेचे रक्षण करशील, सर्व सिद्धी प्राप्त करशील. पितृगणांनी सांगितल्याप्रमाणे तू पत्नीचा स्वीकार कर, मग पितरांचे पूजन कर, तेच पितर संतुष्ट होऊन तुझे संपूर्ण मनोरथ पूर्ण करतील. रुची म्हणाले की जे पितरगण नेहमी चांगले इच्छितात त्या सर्व पितरांना मी प्रणाम करतो. जे कुठल्याही फळाची अपेक्षा करीत नाही, जे इच्छा करणाऱ्याची ती इच्छा पूर्ण करता त्या सर्व पितरांना यामुळे तृप्ती लागू दे. अग्नीमध्ये हवन केल्याने ज्यांची तृप्ती होते ते जे विप्रांच्या शरीरात निवास करून अन्नग्रहण करतात, जे पिंडदानाचे प्रसन्न होतात त्या सर्व पितरगणांना येथे अन्न जलाने तृप्ती मिळो. विश्व, भूक, आराध्य, धर्म, कल्याण असे एकूण एकतीस पितृगण आहे. या सर्व पितृगणांना तृप्ती प्राप्त हो. मार्कंडे म्हणाले, अशा प्रकारे स्तवन करताना अत्यंत तेजस्वी राशी आकाशात उत्पन्न झाली. त्याकडे पाहून रुचीने आपले गुडघे टेकून हे स्तोत्र म्हण गायले. त्या स्तोत्राचा अर्थ, रुचीने वारंवार आदराने नमन केल्याने पितरगण प्रसन्न होऊन त्यास अभिष्ट वर मागण्यास सांगू लागले. तेव्हा रुचीने नतमस्तक होऊन म्हटले की प्रजेचे रक्षण करण्याचा आदेश मला ब्रह्मदेवाने दिला. त्याचे पालन करण्यासाठी मी परमदिव्य प्रजेचे हित चिंतणारी पत्नी मागत आहे. तेव्हा पितरगण म्हणाले की अत्यंत मनोरम अशी पत्नी तुला मिळेल. तिच्यापासून उत्पन्न झालेला पुत्र मनुचा स्वामी परमबुद्धिमान तुझी प्रसिद्धी कीर्ती तिन्ही जगात करील. त्याचे पुत्र देखील अत्यंत बलवान पराक्रमी होतील. तू प्रजापती बनशील. या स्तोत्राचे जो मनुष्य भक्तिपूर्वक पठण करील त्यावर आम्ही संतुष्ट होऊन त्या सर्व सुख पुत्र पौत्र देऊ. जी व्यक्ती आरोग्य, संपत्ती, पुत्र इत्यादीची इच्छा करील त्यास हे स्तोत्र स्तुती स्तोत्र नेहमी पठण करावे लागेल. हे स्तोत्र हेमंत, शिशिर इत्यादी ऋतूत पठण केल्याने अनेक वर्षाची तृप्ती होते. श्री मार्कंडे मुनी म्हणाले की यानंतर नदीतून नदीतून एक सुंदर अप्सरावर आली. ती रुचीच्या जवळ जाऊन अत्यंत मधुर कोमल शब्दात बोलून त्यास तिने प्रसन्न करून घेतले. तिने वरुणपुत्र पुष्कराच्या कृपेने उत्पन्न झालेले अतीव सुंदर अशी मानिनी नावाची कन्या रुचीला पत्नी म्हणून समर्पण केली. तिच्यापासून तुला महान बुद्धी असणारा पुत्र उत्पन्न होईल असा त्याला वर दिला.
नंतर रुचीने त्या नदीजवळ विधीपूर्वक त्या कन्येचे पाणी ग्रहण केले. त्यांच्यापासून निर्माण झालेला पुत्र रौच्य नावाने प्रसिद्ध झाला. भाग पंचेचाळीस. हरि अध्यायाचे महत्त्व. स्वयंभू आदी मुनिगण कर्माच्या द्वारे भगवान श्रीहरीचे स्मरण करतात. भगवान हरी देह, इंद्रिय, मन, बुद्धी, प्राण, अहंकार यापासून वर्जित आहे. ते वासनापासून रहित, शुद्ध, संपूर्ण दोषापासून मुक्त आहेत. भगवान हरी वृद्धावस्था, मरण यापासून मुक्त. ते वेदांताने जाणण्यायोग्य शब्द, रस, स्पर्श, रूप, गंध यापासूनही मुक्त. श्री सूत पुढे म्हणाले, जितेंद्रिय पुरुषास याप्रमाणे नेहमी भगवान श्रीहरीचे स्मरण करायला पाहिजे. जो मनुष्य याप्रमाणे हरीचं नामस्मरण करतो तो मनुष्य ब्रह्ममय होऊन जातो. याप्रमाणे मी तुला ईश्वराच्या ध्यानाचे सर्व प्रकार सांगितले. भाग शेहेचाळीस. विष्णू ध्यानाचे महात्म्य. श्री रुद्र हरीस म्हणाले, आपण मला भगवान विष्णूच्या ध्यानाची पद्धत परत सांगा. ज्या ध्यानामुळे मनुष्य कृतकृत्य होतो ते मला सांगा. तेव्हा श्री हरी म्हणाले, मी आता तुला हरीच्या ध्यानाबद्दल सांगतो. त्या हरीची मूर्त अमूर्त असे दोन प्रकार. मुक्तीची इच्छा करणाऱ्या माणसाने कुंदाच्या फुलाप्रमाणे, गाईच्या दुधाप्रमाणे धवल वर्ण असलेल्या हरीचे सतत ध्यान केले पाहिजे. श्रद्धा आणि भाव खूप महत्वाचे. ज्यावेळेस आपण स्मरण करतो त्यावेळेस हरीचे स्वरूप अत्यंत विशाल, शांत. त्यांनी सहस्र सूर्याच्या तेजा इतके देदीप्यमान चक्र गदा धारण केली, पद्मासनावर विराजमान झाले, सुंदर वस्त्र धारण केले, असे हे श्रीहरीचे स्वरूप होय. श्रीहरी सर्वांवर कृपादृष्टी ठेवणारे, सर्वांचेच मंगल करणारे, दुष्टांचा नायनाट करणारे असे आहे. ते सर्वांचे स्वामी, सर्वांचे प्रिय, सूर्यमंडळात अग्नीमध्ये तसेच जलामध्ये विराजमान. ते संपूर्ण जगाचे रक्षण करणारे, त्यांचे ध्यान करणाऱ्यांना मुक्ती देणारे असे हे विष्णू भगवान. जे लोक अशा स्वरूपाच्या भगवान विष्णूचे ध्यान करता त्यांना उत्तम गती मिळते. याज्ञवल्क्य मुनींनी सर्वप्रथम या विष्णूचे ध्यान केले तेव्हा त्यांना परमपदाचा लाभ झाला. कुठलंही स्मरण करताना सतत सातत्य हे खूप महत्त्वाचे आहे. चार दिवस केले, परत दुसरं केले, परत तिसरे केले असे न करता कुठलंही कार्य करा, कुठल्याही देवावर श्रद्धा ठेवा, परंतु ते सातत्याने, विश्वासाने, श्रद्धाने करा. भाग सत्तेचाळीस. वर्ण धर्माचे कथन, भाग त्यातला पहिला. श्री महेश्वराने सांगितले की याज्ञवल्क्य मुनीने कोणता धर्म सांगितला तो पूर्णपणे सांगण्याची कृपा आपण करा. तेव्हा श्रीहरी म्हणाले, जेव्हा ऋषींचा समूह मिथिलेमध्ये याज्ञवल्क्य मुनींकडे गेला तेव्हापासून तेव्हा सुद्धा त्यांनी त्या ऋषी समूहास श्री विष्णूचे ध्यान करायला सांगितले. ते म्हणाले की ज्या देशात कृष्णवर्णीय हरिणे असतात राहतात त्या देशात धर्माची स्थापना असते असे समजावे, म्हणून त्या देशात ध्यान करावे. ते पुढे म्हणाले, देश काल श्रद्धेने युक्त असे जे सत्पात्री दान केले जाते ते संपूर्ण धर्माचे लक्षण होय. चांगले आचार विचार अहिंसा दान आत्मयोगाचे आत्मदर्शन करणे हा परमधर्म आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य चार वर्ण, परंतु त्यात ब्राह्मण ब्राह्मण म्हणणारे तीनच आहेत. ब्राह्मणाला गर्भाधान विधीपासून विवाहापर्यंत सर्व संस्कार मंत्राचेच होत असतात. भाग अठ्ठेचाळीस वर्णधर्माचे कथन, भाग दुसरा. याज्ञवल्क्याने सांगितले की ब्राह्मणाचे उपनयन आठव्या वर्षी करावे, क्षत्रियांचे बाराव्या वर्षी करावे, वैश्याने पण बाराव्या वर्षी करावे. गुरुने शिष्याचे उपनयन करून त्याच्याकडून वेदांचा अभ्यास करून घ्यावा. ब्राह्मणाने त्यांच्या दैवताप्रमाणे मंत्राच्या साह्याचे स्नान, पूजन, प्राण संयम, सूर्याची पूजा, रोज गायत्री मंत्राचे पठण करावे. पहाटे सूर्यदर्शन होण्याआधी संध्या करावी. याप्रमाणे सर्व कृत्य झाल्यानंतर मी अमुक नावाच्या गोत्राचा आहे असे म्हणून वडील माणसांना नमस्कार करावा. ब्रह्मचर्य अवस्थेत अभ्यास करताना मृगजीनावर बसावे. शरीराचे पोषण करण्यासाठी ब्राह्मणाने भिक्षा मागावी, ती सुद्धा आनंदाने उदारमनाने मागावी. भोजनापूर्वी आपोषण घ्यावे, नंतर अन्नाचा स्वीकार करावा. अन्नाकडे कुत्सित भावनेने न बघता भोजन करावे. जो ब्राह्मण एकाच देशाचा उपदेश करतो त्यास उपाध्याय म्हणावे. यज्ञ याग करणाऱ्या ब्राह्मणास ऋत्विक म्हणावे. ब्राह्मणास नेहमी द्विज म्हणजेच तो दोनदा जन्म घेतो असे म्हटले जाते. म्हणून मातेच्या उदरी नंतर मौंजी बंधनामुळे त्यांचा दोनदा जन्म मानतात. ब्राह्मणाने नेहमी तूप मधाने रोज पितरांना तर्पण करावे. त्याने रोज ऋताचे अध्ययन करावे. त्याने रोज यजुर्वेद सामवेद वाचले पाहिजे. पितर जेव्हा पूर्ण संतुष्ट होतात तेव्हा ते देखील त्या व्यक्तीस शुभ फल देऊन संतुष्ट करता. असे केल्याने मनुष्य जन्म मरणाच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होतो. भाग एकोणपन्नास गृहस्थ धर्माचे सिद्धांत. याज्ञवल्क्य महर्षी म्हणाले, वेदांचे सांगोपा सांग अध्ययन झाल्यानंतर त्या ब्राह्मणाने आपल्या गुरुस गुरुदक्षिणा द्यावी. नंतर ब्रह्मचर्य श्रमाची समाप्ती करून सुलक्षणी पत्नीशी विवाह करावा. अशी पत्नी आपल्याच गोत्राची नसावी, वयाने ब्राह्मणापेक्षा लहान असावी, ती स्त्री रोगापासून मुक्त असावी. अशा स्त्रीबरोबर लग्न केल्याने ती संतती जी होते ती आई वडील दोन्ही कुळातील एकवीस पितरांना पवित्र करते. आता विवाहाचे काही प्रकार आहेत. गोयुगामध्ये जी कन्या दिली जाते त्यास आर्ष विवाह म्हणतात. यज्ञामध्ये ऋत्विजांना जेव्हा कन्यादान केले जाते त्यास दैव विवाह म्हणतात.
धर्म देऊन केलेल्या विवाहास असुर विवाह म्हणतात. जर स्त्री पुरुष परस्परामध्ये वचनबद्ध होऊन जो विवाह केला जातो त्यास गांधर्व विवाह म्हणतात. युद्धात स्त्रीला पळवून नेऊन तिच्याशी विवाह करण्यात आला तर त्या विवाहास पिशाच पैशाच विवाह म्हणतात. पहिली चार विवाह ब्राह्मणासाठी सांगितले. गांधर्व राक्षसी दोन विवाह क्षत्रियांसाठी, असुर विवाह वैश्यांसाठी, तर पैशाचिक शूद्रासाठी. आणि हा सर्व विवाह अत्यंत निंदास्पद मानला गेला आहे. कन्यादान एकदाच केले जाते. तिचे हरण करणारा चोराप्रमाणे शिक्षेस पात्र होतो. जी कन्या चांगली दोषमुक्त असून सुद्धा तिच्याशी विवाह करून जो पुरुष तिचा त्याग करतो तो देखील दंडास पात्र. परंतु तीच स्त्री दुष्ट व अपात्र असेल तर पुरुषाने तिचा त्याग करावा. पतीच्या हयातीत किंवा त्यांच्या मृत्यू देख नंतर देखील जी स्त्री अन्य पुरुषाच्या आहारी जात नाही ती स्त्री कीर्तिमान ठरते. अशी स्त्री नंतर उमादेवीची भक्ती करते, म्हणजेच पार्वतीची भक्ती करते. स्त्रियांनी आपल्या सासू सासऱ्यांना नेहमी वंदन करावे. कन्येचे रक्षण बालपणी पिता, तरुणपणी पती, वृद्धपणी पुत्र करतात आणि पुत्र नसेल तर इतर नातलगांनी तिचे रक्षण करावे. भाग पन्नास, द्रव्याची शुद्धी. महर्षी याज्ञवल्क्य म्हणाले, आता मी द्रव्याच्या शुद्धीबद्दल थोडेसे सांगतो. सोने, चांदी, चामडे इत्यादी धातूंचे पात्र किंवा आसनाची शुद्धी केवळ पाण्याने होते. धान्याची शुद्धी सुद्धा केवळ पाण्याच्या थेंबामुळे होते. लाकूड आणि शिंगे या पदार्थाची शुद्धी तासण्याने होते, तर यज्ञातील पात्राची शुद्धी मार्जनाने होते. भूमीची शुद्धता केवळ लेपन, सारवर्ण, प्रक्षालन किंवा धुणे, शिंपणे केल्याने होते. तांब्याच्या पात्राची शुद्धी आंबट पदार्थ, पाणी यामुळे होते. काशाची पात्रे भस्म अथवा जलाने शुद्ध होतात. जे पाणी मुळातच भूमिगत असते ते नेहमी शुद्ध. कुत्रा, कावळा इत्यादीपासून जे पाणी शुद्ध होते ते कशाने शुद्ध होत नाही. स्नानानंतर, सिंकेनंतर, झोपेनंतर, भोजनानंतर, फिरून आल्यानंतर आचमन करावे, नंतर कपडे बदलावे. आचमन करण्याने शुद्धी होते. म्हणूनच आपण बाहेरून आल्यानंतर हातपाय तोंड धुवून चूळ भरायची प्रथा आहे. ब्राह्मणाच्या डाव्या कानात इत्यादी देवगण वास्तव्य करीत असतात. ब्राह्मणाच्या डाव्या कानात अग्नी इत्यादी देवगण वास्तव्य करीत असतात, म्हणून त्यांच्या केवळ स्पर्शाने देखील शुद्धीचे महत्त्व सांगितले आहे. भाग एकावन्न, श्राद्ध विधी बघूया. याज्ञवल्क्य ऋषी म्हणाले, आता मी सर्व पापांचा नाश करणारा श्राद्ध विधी सांगतो. अमावस्या, कृष्ण पक्ष, वृषवृत्तात सूर्याचे संक्रमण, व्यतिपात, गजछाया, सूर्यचंद्राचे ग्रहण यावेळी श्राद्ध करण्यास उत्तम काळ असतो. तिथीचे ज्ञान असणारे, पंच अग्निसाधन करणारे, पितृ मातृपरायण असे ब्राह्मण श्राद्ध देवता असतात. योगी ही नांग व्यांग असणारे हरी असे विप्र श्राद्धविधी करणारे असतात. जो ब्राह्मण विष्णुभक्त नसतो तो देखील श्राद्धविधी करण्याच्या योग्यतेचा नसतो. ज्या दिवशी श्राद्धविधी असतो त्याच्या आदल्या दिवशी ब्राह्मणास निमंत्रण द्यावे. दोन ब्राह्मण पूर्व दिशेला देवकर्मासाठी, तीन ब्राह्मण पितृकर्मासाठी उत्तर दिशेस बसवावे. विधीच्या वेळी वैश्व दैविक मंत्राचा उपयोग करावा. यानंतर ब्राह्मणांना भोजनास बसवावे. ब्राह्मणांनी मौनव्रत धारण करून भोजन करावे. श्राद्ध करणाऱ्या माणसाने कुठल्याही प्रकाराला दोष द्वेष मानत न धरता ब्राह्मणाला भोजन इत्यादी खाद्यपदार्थ समर्पण करावे. जोपर्यंत ब्राह्मणाची तृप्ती होत नाही तोपर्यंत त्यांना जेवायस वाढावे. मंत्राचा जप करावा. जेव्हा ते आपण तृप्त होतात ते म्हणतील तेव्हा बाकीचे अन्न भूमीला अर्पण करावे. याप्रमाणे सर्व विधी झाल्यानंतर ब्राह्मणांना आचमन समर्पण करावे. स्वस्ती म्हणून उदक सोडावे. आपल्या इच्छेनुसार दक्षिणा द्यावी. यानंतर प्रेमपूर्वक पितरांचे विसर्जन करावे. त्यानंतर उरलेल्या अन्नाचे ग्रहण करावे. त्रयोदशी माघात अर्घ्य द्यावे. यामुळे श्राद्ध करता कन्या प्राप्ती करतो. ज्याचे मरण श्रा शस्त्रामुळे झाले असेल त्याचे श्राद्ध चतुर्दशीस करावे. जो विधीपूर्वक श्राद्ध विधी करतो त्यास स्वर्ग, अपत्याप्राप्ती, शौर्य, बल, धन, विद्या इत्यादीची प्राप्ती होते. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण विनायकाने सांगितलेले लक्षण बघूया. ओम नमो श्री परमात्मने नमः. पुराणं सर्वशास्त्राणां प्रथमं ब्रह्मणा स्मृतम् उत्तमं सर्वलोकानां सर्वज्ञानोपपादकम्.